नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. आपलं जसं जसं वय वाढतं तसं तसं आपले सगळी गात्रं वीक व्हायला लागतात, कमकुवत व्हायला लागतात आणि आपले कानसुद्धा त्याला अपवाद नाहीत. वयाप्रमाणे आपल्या ऐकायच्या पेशी किंवा ऐकायची नस असते ती ॲक्च्युली हळूहळू कमकुवत होत जाते आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बहिरेपणा उद्भवतो. हा बहिरेपणा अतिशय संथगतीने होत असतो, असा एकदम पटदिशी होत नाही, अतिशय हळूहळू हळूहळू तो होत असतो, म्हणून त्याची सुरुवातीला चाहूल पण लागत नाही. परंतु आपल्याला जेव्हा चाहूल लागते, जेव्हा आपल्याला ह्याची जाणीव होते, तेव्हा मात्र भरपूर उशीर झालेला असतो. तर आजच्या सदरामध्ये आपण हा बहिरेपणा आपण कसा ओळखावा ते आपण बघणार आहोत. चला, एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जरी चाळीस टक्के जरी बहिरेपणा आला तरीसुद्धा आपलं काम चालतं. आपलं काम चालतं म्हणजे काय, आपलं म्हणजे का दैनंदिन का नित्यजीवन आहे ते ॲक्च्युली मानवी आवाजाशी निगडीत त्याचं. म्हणजे कसं की direct communication, telephone, T V वगैरे वगैरे, त्यामुळे हे सगळे मानवी आवाजाशी निगडीत आहेत. आता काय होतं की माणसाचे जे आवाज असतात तर ते ॲक्च्युली आपल्याला लो फ्रिक्वेन्सी आणि मिड फ्रिक्वेन्सीमध्ये असतात. म्हणजे आपले का पृथ्वी तलावरचा कोणताही मानव हा फक्त लो आणि मिड फ्रिक्वेन्सी पुरताच सीमित असतो. त्याच फ्रिक्वेन्सीमध्ये का तो बोलू शकतो, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये तो बोलू शकत नाही. आणि जनरली काय असतं का की वयाप्रमाणे होणारा हा जो बहिरेपणा आहे हा ॲक्च्युली हाय फ्रिक्वेन्सीमध्ये होतो, त्यामुळे आपल्याला विशेष आधी सुरुवातीला फरक पडत नाही. कळलं तुम्हाला? ज्यावर त्याची लागण मध्यम फ्रिक्वेन्सी किंवा लो फ्रिक्वेन्सीला होत नाही तोपर्यंत आपल्याला जाणवत नाही, एक गोष्ट. दुसरी गोष्ट की चाळीस टक्क्यापर्यंत आपल्याला जरी बहिरेपणा आला तरीसुद्धा आपल्याला पत्ता लागत नाही, इवन लो फ्रिक्वेन्सीमध्ये सुद्धा. का दोन्ही कानाने एखादी व्यक्ती चाळीस टक्के बहिरी असली तरीसुद्धा त्याला आधी सुरुवातीला अजिबात कळत नाही. जेव्हा ती लेवल जेव्हा ती पातळी ओलांडते तेव्हा मात्र आपल्याला जाणीव होते किंवा आपल्या घरातल्या इतर लोकांना कळतं हा की बाबा ह्यांना काय ऐकू येत नाही असं, कळलं. पण तेव्हा मात्र भरपूर उशीर झालेला असतो. याचं कारण की हा बहिरेपणा रिव्हर्सेबल नाही आहे, हा बहिरेपणा परमनंट बहिरेपणा आहे, हे लक्षात घ्यायचं. आता ह्याची लक्षणं कोणती, आपण हा बहिरेपणा कसा ओळखावा ते बघा. पहिली गोष्ट म्हणजे हा जो बहिरेपणा असतो तो म्हणजे का त्याच्यामध्ये आपणाला का भरपूर का जे शब्द असतात का ते ॲक्च्युली मिस होतात शब्द. म्हणजे कसं असतं की अकराचा बकरा ऐकायला येईल, ट्रीचं फ्री ऐकायला येईल, दोन चहा हा त्याच्यामधले लोणचं ऐकायला येतं, आलं लक्षात? तर असं होतं. तेव्हा आपल्याला कळतं की बाबा तो काय बोललाय आणि मी काय ऐकलंय, ती एक गोष्ट.
त्यावेळी मात्र आपल्याला कुणकुण लागायला पाहिजे की बाबा आपल्याला आता काहीतरी का कानाला प्रॉब्लेम होतो आहे. ते एक. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कानाच्या ज्या नसा असतात त्या ॲक्च्युली संवेदनशील होतात. आपल्या कानाच्या नसा वीक झाल्या कारणाने त्या ॲक्च्युली एक्स्ट्रा सेन्सिटिव्ह होतात, एक्स्ट्रा संवेदनशील होतात. त्याच्यामुळे मोठे आवाज सहन होत नाहीत, हे लक्षात ठेवा. म्हणजे आता जर समजा कोणी टी व्ही जोरात लावला, अरे अरे कमी कर कमी कर, बँड बाजा, फटाके, कोणतंही भांडं पडलं घरातलं किंवा बेल वाजली, आता त्या आवाजाने म्हणजे इमिजिएटली असं छातीमध्ये धस झालं वाटतं. कळलं तुम्हाला का दचकतो आपण, म्हणजे that is called as a intolerance to loud sounds, ते होतं. आता काय होतं का की ज्या व्यक्तींना बहिरेपणा असतो तर त्याच्या की जर घरातल्या काही इतर व्यक्ती त्यांच्याशी अगदी ओरडून बोलतात का, कारण त्यांना माहिती आहे की हा की या समोरच्या व्यक्तीला काही ऐकू येत नाही आहे, परंतु त्यांच्यात आता ओरडण्याचा का त्या व्यक्तीला पण त्रास होतो, हे लक्षात ठेवायचं. तिसरी गोष्ट म्हणजे अतिशय इम्पॉर्टंट की हाय फ्रिक्वेन्सीमध्ये हा जनरली बहिरेपणा होतो. तर जेव्हा हा हा जो बहिरेपणा हाय फ्रिक्वेन्सीमध्ये होतो म्हणजे काय ते लक्षात घ्या. का बऱ्याचशा मी अशा बघितलेल्या आहेत का वयस्कर व्यक्ती की ज्यांना टेलिफोनची बेल ऐकायला येत नाही, मोबाईलची बेल ऐकायला येत नाही. हा लँडलाईन तर हल्ली नामशेष झालेत म्हणा, का मोबाईल म्हणतोय मी, का मोबाईलची बेल त्यांना ऐकू येत नाही किंवा आपली डोरबेल ऐकू येत नाही, बाकी ऐकू येतं. हे का, हे तुम्हाला मी सांगतो. जेव्हा त्या व्यक्तीसाठी मोबाईल घेतला जातो तेव्हा त्या मोबाईलची रिंगटोन्स वगैरे त्याची मुलं का त्याचे नातू वगैरे जे असतात ते सगळे सेट करून देतात. म्हणजे काय करतात का नातवाला का जी रिंगटोन आवडते ते ते सेट करतात. प्रत्येक मोबाईलमध्ये लो फ्रिक्वेन्सीपासून हाय फ्रिक्वेन्सीपर्यंत सगळ्या रिंगटोन्स असतात. तसंच आपली डोरबेल असते ती पण लो फ्रिक्वेन्सीपासून हाय फ्रिक्वेन्सीमध्ये मिळते. डिंगडॉंग बेल जी असते ती ॲक्च्युली हाय फ्रिक्वेन्सीची असते. म्हणून या अशा मोबाईलचं रिंगटोन सेट करताना त्या व्यक्तीला त्या सगळ्या रिंगटोन्स you know आधी ऐकवायच्या आणि त्यातल्या त्यात जी रिंगटोन त्यांना अतिशय चांगली ऐकू येते, क्लिअर ऐकू येते, ती रिंगटोन सेट करायची. You know डोरबेलमध्ये सुद्धा हे असंच. तर एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे कानामध्ये का त्या व्यक्तींना असं एक प्रकारचा रातकिड्यांसारखा एक प्रकारचा कर्कश आवाज चालू होतो. हा रातकिडे ओरडतात तसा एक प्रकारचा आवाज चालू होतो. आणि आणि आपल्याला कळतं की आपल्याला काय ऐकू कमी येतं आहे किंवा ॲक्च्युली घरातल्या इतरांना कळतं की ऐकू कमी येतं आहे. यापैकी कोणत्याही गोष्टी झाल्या का म्हणजे मोठा आवाज सहन न होणं, काही शब्द चुकणं ऐकण्यातले, कोणी आपल्याला सांगणं परत परत हा की तुम्हाला ऐकू कमी येते आहे, मोठ्या आवाजाचा त्रास होणं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या किंवा कानामध्ये रातकिड्यांसारखे हे आवाज येणं, त्या सगळ्या गोष्टी झाल्या तर लगेच ते एक प्रकारचं लक्षण आहे की हा की आता आपल्याला बहिरेपणा व्हायला लागला आहे. त्याच्यामुळे आपण लगेच जाऊन डॉक्टरना दाखवून त्याची शहानिशा करून घेणं हे इष्ट. आता त्याच्यामध्ये काय केलं जातं की जनरली कान चेक केले जातात, कानाची पातळी बघितली जाते की बाबा त्यांना कुठच्या लेवलला बहिरेपणा आहे. जनरली लो फ्रिक्वेन्सीमध्ये बहिरेपणा नसेल, म्हणजे साधारणतः लो फ्रिक्वेन्सीमध्ये चाळीस टक्क्यापर्यंत बहिरेपणा असेल तर त्यांना काही करायची गरज नाही आहे. फक्त आम्ही त्यांना काहीतरी विटॅमिन्स वगैरे देतो. Generally vitamin B one, B six आणि बी ट्वेल्व ते ॲक्च्युली नर्ससाठी वापरले जातात, ती विटॅमिन आम्ही त्यांना देतो. बाकी कोणते विटॅमिन द्यायची गरज लागत नाही. आणि त्या व्यक्तींना you know मोठ्या आवाजापासून दूर राहा, फटाके, बँडबाजा, डी जे डी जे हां इस्पेशली डी जेपासून दूर राहा वगैरे वगैरे आपल्याला करायला लागतं. त्याचप्रमाणे काही इंजेक्शन असतात का जी इंजेक्शन्स टी बीमध्ये दिली जातात, ब स्टेप्टोमायसिन, त्याच्यानंतर अँटीबायोटिक ब गॅरामायसिनसारखे इंजेक्शन्स किंवा ब काही अँटीमलेरियल, तर ते जनरली you know वर्ज्य करावेत, कारण ब त्या इंजेक्शनने आपले ब कान खराब व्हायची दाट शक्यता असते. का तो आजार तर बरा होईल परंतु ब कान खराब होतील. त्याच्यानंतर काय असतं की आपल्याला ऐकण्यासाठी जनरली मी तुम्हाला काय सांगितलं की चाळीस टक्क्यापर्यंत जर तुमच्या लो फ्रिक्वेन्सी असतील, हाय फ्रिक्वेन्सी मी म्हणत नाही, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये ब साठ टक्के ब डॅमेज आहेत, सत्तर टक्के डॅमेज आहेत, नो प्रॉब्लेम. लो फ्रिक्वेन्सी म्हटलं मी, लो फ्रिक्वेन्सी म्हणजे आपल्या मानवी त्या जर समजा चाळीस टक्क्याच्या खाली असतील दोन्ही कानाने तरच हिअरिंग एड आपल्याला घ्यायला लागतं. कानाची मशीन्स, कानाची मशीन कशी घ्यावी तर त्याबद्दल एक माझा व्हिडिओ आहे, तो तुम्ही जरूर बघा. त्यात मी सगळं डिटेलिंग केलेलं आहे कानाची मशीन घेताना कोणकोणत्या काळज्या घ्यायच्या. तर आता कसं असतं की आपल्याला दोन्ही कानाने जर ऐकायला कमी येत असेल तर कानाची मशीन घेतलेलं इष्ट. एक कान चांगला आहे, एक कान खाली आहे तर मशीन घ्यायचं नाही. याचं कारण असं की तुम्हाला त्या व्यक्तीचं ऐकणं, कारण या कानातनं मशीन येणार आणि मग तिकडनं नॉर्मल होईल आणि मग सगळं ब्रेनमध्ये सगळं उलटंपुलटं होईल. त्याच्यामुळे दोन्ही कानाला जर खाली असेल तर मशीन्स घ्यायच्या, मशीनचं ट्रायल घ्यायचा आणि आणि मगच मशीन घ्यायच्या, हे लक्षात ठेवा. बरेच लोक काय म्हणतात, कारण हा माझा अनुभव आहे अरे आता काय करायचं ऐकून, दे सोडून. नाही हो, काय माहिती डॉक्टर की आम्हाला ना आपलं ऐकू कमी आल्यामुळे आम्हाला ना आजूबाजूचे गोंगाट ऐकू येत नाही, त्यामुळे आम्हाला निवांत झोप लागते. ते सगळं चुकीचं आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपला ब्रेन जो असतो ना, त्या ब्रेनला ॲक्टिव्ह ठेवायला ऐकणं अतिशय महत्त्वाचं असतं. जेव्हा आपलं ऐकणं कमी होतं तेव्हा आपल्या मेंदूची चालना होते, मेंदूची जी एक प्रकारची ताकद असते, शक्ती असते, ती सगळी हळूहळू कमी होत जाते. मेंदूसुद्धा वीक व्हायला लागतो, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे ऐकणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जोवर तुम्ही ॲक्टिव्ह आहात तोवर तुम्ही जरूर हिअरिंग एड लावून ते ऐकायचं. आणि हिअरिंग एड आणि आपलं हिअरिंग एड घे घेताना जर समजा एक गोष्ट लक्षात ठेवायची की हिअरिंग एड घेताना ट्रायल मात्र आधी घ्यायची आपल्या स्वतःच्या घरी. तीन ते चार दिवस मी, मी तर म्हणेन की ट्रायल घेतल्याशिवाय हिअरिंग एड घेऊ नये, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर समजा तुम्हाला असं कधी वाटलं, हल्ली काय होतं, हल्ली ना पन्नाशीच्या वर साठीच्या वर, की पूर्वी मी हे सगळे बहिरेपणा साठीच्या वर बघायचो, पण हल्ली चाळीस पंचेचाळीस पन्नाशीला सुद्धा बघतो, thanks to our mobiles आणि इकडच्या गॅजेट्स. एनिवे, पण तुम्ही तुमचे कान सांभाळा. थोडीशी जरी कुणकुण लागली तरीसुद्धा नक्कीच तुम्ही चेक करून घ्या. चेक करून घेतल्यामुळे आपण त्यावर एक प्रकारचा इलाज करू शकतो. त्या इलाजाने कान काय तुमची काय जी नस कमकुवत झालेली का बरी होत नाही, परंतु डेफिनेटली बहिरेपणाची का जी गती असते ती आपण थांबवू शकतो. धन्यवाद, नमस्कार.